श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपाल बाबा महाराज की जय. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी लेखमाला, लेख क्रमांक 68. अंगी पात्रता, नम्रता, निस्वार्थ, त्याग आणि उच्च उद्दिष्टे असतील तर श्रीपाद श्रीवल्लभ किती आशीर्वाद देतात. सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपाल बाबा महाराज पिठापूर यांचा मला जो काही अल्प सहवास लाभला आणि त्यातून जे काही शिकायला मिळाले त्यातील एक म्हणजे जो कोणी निरपेक्ष भावनेने केवळ बाबांच्या दर्शनास आला त्यावेळी बाबांना त्याला किती देऊ आणि काय काय देऊ असे होई. जवळच रूममधून एक एक वस्तू बाहेर आणून त्याला देऊन झाले की बाबा कधी स्वतःच्या अंगावरील झब्बा पायजमाही काढून देत. एकदा तर उठून स्वतः ज्या आराम खुर्चीत बसले होते त्या खुर्चीचं कुशन उपसून काढून दिलं. आशीर्वादांचा वर्षाव असायचा तो. कुणाला काहीच नाही तर कुणाला इतके अंगठ्यांचे ठसे उमटवून देत की जागा शिल्लक राहत नसे. श्रीपाद श्रीवल्लभ बालवयात पिठापूरमध्ये असताना एकदा असेच झाले. मुळात श्रीपादांचे पिठापुरात अवतरण हे पिठापूरवासियांच्या सांघिक पापाचे आणि सांघिक पुण्याचे फळ होते. श्रीपादांबद्दल ज्याची जशी भावना तसे फळ मिळत होते. नरसावधानींच्या पापांचा घडा भरत आला होता आणि नरसावधानी ज्याची पूजा अर्चा करायचा ती पादगया क्षेत्रातील स्वयंभू दत्तमूर्ती गायब झाली आणि नरसावधानीची पुण्याई संपली. त्याच्या विरोधात पिठापुरात अफवांचं पीक फुललं आणि पिठापुरात एका विचित्र अवधूताचा प्रवेश झाला. लोकांनी त्यांना स्वयंभू दत्ताबाबत विचारलं तेव्हा ती एला नदीत असून तिची पुनर्स्थापना सुमती माता व अप्पल राजांच्या हातून आणि बापनाचार्यांच्या औद्धर्याखाली करण्याचा आदेश त्यांनी दिला. मूर्ती प्रतिष्ठापना झाल्यानंतर बापनाचार्यांनी त्या अवधूतास घरी येऊन भोजनाची विनंती केली. अवधूताने भोजनाला नकार दिला, पण घरी येऊन त्यांनी बाल श्रीपादांचे दर्शन घेतले. यावेळी मामाच्या कडेवर बसून मामाच्या शेंडीशी खेळताना श्रीपादांनी वळून हसत अवधूताकडे पाहिले आणि अवधूताची त्या क्षणी समाधी लागली. काही वेळाने समाधीतून बाहेर येताच श्रीपाद त्याला म्हणाले, मी 16 वर्षांचा झालो, तू विद्यारण्य महर्षी म्हणून विख्यात होशील व हरिहर आणि बुक्करायाचा तू गुरु होशील आणि त्यांच्याकडून तू हिंदू साम्राज्याची स्थापना करून घेशील.
तू शृंगेरी मठाचा अधिपती होशील. याच परंपरेत तू कृष्ण सरस्वती नावाने जन्म घेशील, तेव्हा मी नरसिंह सरस्वती म्हणून असेल आणि काशीमध्ये काशी विश्वेश्वर व अन्नपूर्णा मातेच्या साक्षीने तुझ्याकडून संन्यास दीक्षा घेईल. तू संन्यास धर्माचा पुनरुद्धार करशील. नंतरच्या जन्मात तू गोविंद दीक्षित नावाने तंजावर राज्याचा महामंत्री होशील व खूप उत्कर्ष करशील. पिठापुरात हा अवधूत सिद्ध फक्त श्रीपाद दर्शनास आला होता. तो इतका निरपेक्ष होता की त्याला जेवण देखील नको होतं. श्रीपादांनी दिलेले आशीर्वाद ऐकून त्याच्या डोळ्यातून अश्रुपात सुरू झाला. त्याने श्रीपादांना छातीशी कवटाळले तेव्हा श्रीपादांनी या सिद्धाच्या चरणास नमस्कार केला, कारण ते नरसिंह सरस्वती अवतारात श्रीपादांचे गुरु होणार होते. हेच अवधूत सिद्ध ज्यांचा जीवन कालावधी सन 1296 ते 1386 राहिला, श्रीपादांच्या आशीर्वादानंतर ते माधवाचार्य, माधव विद्यारण्य, विद्यारण्य महर्षी या नावाने प्रसिद्ध झाले. श्रीपाद 16 वर्षांचे झाले तेव्हा विद्यारण्य महर्षींनी हरिहर व बुक्करायाकडून विजयनगर साम्राज्याची स्थापना करून घेतली. श्रीपाद श्रीवल्लभ सहोदरी श्री वासवी कन्यका परमेश्वरी कन्यकांबा माता यांचा भाऊ विरूपाक्ष याचे येथे मोठे मंदिर आहे. विरूपाक्षाच्या हातातील राजदंड म्हणजे सँगॉल परंपरा इथलीच, जिथे मोदींनी नवीन संसद भवनात अनुकरण केले. तसेच महाराष्ट्रात चैत्र महिन्यात ज्या ज्या देवतांच्या यात्रा उत्सव असतात त्यात नाचवले जाणाऱ्या सासन काठ्या म्हणजे शासनदंड, राजदंड हे सेंगॉलच आहेत. गिरनार परिसराला सासन गीर यामुळेच म्हणत असावेत, कारण दत्तप्रभू गिरनारमधून शासन चालवतात आणि मोगल आक्रमणांना ताकदीने समोर जात दक्षिण भारत वाचवला. विद्यारण्य महर्षी इतके हुशार होते की त्यांना सरस्वती पुत्र, आधुनिक व्यास म्हणत. त्यांनी सर्व दर्शन संग्रह ग्रंथ व पंचदशी ग्रंथ लिहिला. त्यांची तुलना आपल्या समर्थ रामदास स्वामींशीच होऊ शकते. विद्यारण्य हे त्यांचे संन्यास नाव, जो त्यांनी 1331 मध्ये घेतला. वयाच्या 76व्या वर्षी ते विजयनगरमधून निवृत्त झाले व 14 वर्ष ते शृंगेरी पीठाचे शंकराचार्य झाले. संपूर्ण जीवन त्यांनी इस्लाम आक्रमणाच्या विरोधात कामी लावला. 1386 मध्ये त्यांनी वयाच्या 90व्या वर्षी देह सोडला.
1380 मध्ये श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज लाड कारंजात अवतरले व 1386 मध्ये वयाच्या 8व्या वर्षी मौंजी बंधन झाल्यावर ते आईला दिलेल्या वचनानुसार दोन भाऊ होईपर्यंत आई वडिलांजवळ राहून त्यांनी काशीकडे प्रयाण केले, जेथे विद्यारण्य महर्षी आता कृष्ण सरस्वती नावाने संन्यास धर्मात होते, ज्यांनी श्री गुरूंना संन्यास दीक्षा दिली. म्हणजे श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज हे शृंगेरी मठाच्या परंपरेत आहेत हे सिद्ध होते. नंतर श्रीपादांच्या आशीर्वादानुसार ते 16व्या आणि 17व्या शतकात तंजावरच्या राज्याचे सलग 3 पिढ्यांचे महामंत्री झाले. त्याआधी त्यांनी पुन्हा विजयनगरमध्येच जन्म घेतला आणि प्रगाढ ज्ञान प्राप्त करून ते तामिळनाडूमधील तंजावर येथे गेले. महामंत्री पदावर त्यांनी अलौकिकपणे कार्य केले व दक्षिण भारत इस्लामी आक्रमणांतून वाचवला. त्यांच्या निवासस्थानांचे अवशेष आजही तेथे असून त्यांच्या मूर्ती असलेले मंदिरे आजही जतन करण्यात आली आहेत. तर असं हे असं अक्षर सत्य श्रीपाद श्रीवल्लभ संपूर्ण चरितामृत. उलट किंवा सुलट कसंही टॅली करा, जे सांगितले आहे, जिथे सांगितले आहे ते ते तिथेच मिळणार आजही. हिराचंद गोपालचंद कोठारे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.